Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुळा धरणाच्या उजव्या कालव्यावरती आधारित वांबोरी चारी बंद अवस्थेत आहे. वांबोरी चारीची नादुरुस्त तिसरी मोटर कार्यान्वित करत योजनेद्वारे शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी उपाययोजना करण्यासाठी पाटबंधारे प्रशासनानं प्रयत्न करून दहा दिवसात वांबोरी चारीचा प्रश्न मार्गी न लावल्यास रस्त्यावरती उतरून आंदोलन करू असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. अहमदनगर येथील पाटबंधारे प्रशासनाच्या जलसिंचन भवनामधील मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या कार्यालयात शुक्रवारी आमदार तनपुरे यांच्यासह चारी लाभार्थी शेकडो शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला होता. या प्रसंगी कार्यकारी अभियंता सायली पाटील, उपअभियंता विलास पाटील, वांबोरी शाखेचे शाखा अभियंता विजय मोगल यांनी वांबोरी चारी संदर्भात समर्पक अशी माहिती दिली आहे. वांबोरी चारी लाभार्थी तथा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, सुनील लवांडे, ईश्वर कुसमुडे, अशोक टेमकर, रवींद्र मुळे, अरुण पाबळे, नितीन लोमटे, संदीप साळवे, नितीन लवांडे, पोपट आव्हाड, रफिक शेख, राजेंद्र पाठक, सरपंच इलेसर, जालिंदर वामन, विलास टेमकर यांनी आपल्या भावना व्यक्त करत वांबोरी चारीच्या कामकाजाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
बरोबर पाथर्डी तालुक्याबरोबर राहुरी तालुक्यातली देखील दोन तीन गावं आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण सातत्यानं जेव्हा जेव्हा मुळा धरणाचं पाणी, ओव्हरफ्लोचं पाणी हे सातत्यानं पाथर्डी तालुक्यातल्या दुष्काळी भागाला देण्याचं काम केलेलं आहे. मागच्या वर्षीपासून सरकार गेल्यापासून सातत्यानं नवीन सरकार मात्र या योजनेला पैसे देण्यामध्ये, सहकार्य करण्यामध्ये कुठेतरी कमी पडते. आम्ही मात्र भांडतोय सरकारशी. जेव्हा आम्ही सरकारमध्ये होतो त्यावेळी आम्ही कुठलीही कमी या योजनेला कमी पडू दिलं नाही. पण आता मात्र सरकारची भूमिका थोडी उदासीन या वांबोरी चारीबद्दल वाटतेय. मागच्या रोटेशनच्या काळामध्ये तिसरी जी मोटर आहे ती बंद पडल्यामुळे शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी पोचायला अडचणी आल्या होत्या. आता देखील मुळा धरणाचं पाणी झपाट्यानं पाणी पातळीमध्ये वाढ होतीये. त्यामुळे वेळेमध्येच यांनी जर का पाटबंधारे विभागाने सगळी कामं तिथली जर पूर्ण झाली तर यावर्षी देखील ओव्हरफ्लोचं पाणी दुष्काळी भागातल्या या तलावांना देणं शक्य होणार आहे आणि मोठं जीवनदान तिथल्या शेतकऱ्याला मिळण्या त्या मिळण्याला मदत होणार आहे. आणि म्हणून आम्ही आज इथल्या एक्झिट कार्यकारी अभियंत्यांच्या दालनामध्ये या सर्व गावातले सरपंच असतील, प्रमुख मंडळी, पदाधिकारी आम्ही सगळे या ठिकाणी येऊन त्याचा आढावा घेतला. मी स्वतः गोदावरी मराठवाडा पाट बंधारे महामंडळाच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर त्यांच्याशी देखील चर्चेमध्ये आहे की हे लाईट बिल भरण्याकरताचे पैसे असतील किंवा इथली तिसरी मोटर नादुरुस्त होण्याकरता जे काय प्रस्ताव इथून सातत्यानं पाठपुरावा करून प्रस्ताव गेलेला आहे त्याचे पैसे उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं आम्ही आज या ठिकाणी इथे येऊन त्याला निवेदन दिलेलं आहे. तिसरी मोटर आठ दिवसात चालू करतो असं आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे. आम्ही आठ ऐवजी दहा दिवस घ्या म्हटलं, पण दहा दिवसानंतर जर तिसरा पंप चालू झाला नाही तर आम्ही इथं नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की आम्ही पाचही वर्ष मी अत्यंत गांभीर्यानं या योजनेकडे बघत आलेलो आहे आणि याही वर्षी ओव्हरफ्लोचं पाणी इथं देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. सरकारने देखील सहकार्याची भूमिका ठेवावी आणि या दुष्काळी भागातल्या लोकांना सहकार्य करावं अशी आमची मागणी त्या ठिकाणी आहे.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.